दुसऱ्या कोणाची ताकद नाही. का वासकरांना ताकद येते? कारण यांनी कधी वंश परंपरा, विद्या वंश परंपरा कधी विसरले नाही. तुकोबारायांना, निळोबारायांना, शंकर स्वामींना तुकोबादादांनी जे सांगितलेले, जे आज्ञा दिलेले ते आम्ही कधी मोडणार नाही. अठरा दिवस रोज जागर ऐकत होतो, झोप कमीच येते फडावर. माऊलींच्या जर तळावर तुम्ही राहायला असला तर रात्री तुम्हाला झोप येत नाही, लक्षात ठेवा. का झोप येत नाही? तर असं कीर्तन संपलं, असं जेवण झालं की लगेच जागर सुरू होतो. आणि जो खरा साधक आहे त्या साधकाला टाळ पखवाज विण्याचा झनत्कार ऐकू यायला लागला की निम्मी झोप निम्मी जागृती, निम्मी झोप निम्मी जागृती. रोज जागर ऐकत होतो, पण रोजचा जागर तोच. संत पर तर संत परच अभंग. आपल्यासारखा जागर आहे का? वासकरांचा जागर म्हणजे काय आहे? बघा, या चतुर्दशीला तुम्ही परवा दिवशी फडावर मालकांचा जागर आहे. या जागरामध्ये प्रत्येक प्रकरणातला एक एक अभंग आहे. प्रत्येक प्रत्येक जागर म्हणजे काय आहे? जागर म्हणजे परीक्षेला जायच्या आधीचं रिव्हिजन आहे. ज्याप्रमाणे दहावीचा विद्यार्थी, बारावीचा विद्यार्थी परीक्षेला चाललाय, इंग्लिशच्या पेपरला चाललाय, वर्षभर तर त्यानं अभ्यास केलेला आहे, त्याला माहीत आहे मी अभ्यास केलेला आहे, माझा माझ्या अभ्यासावर विश्वास आहे, मी पाठ पास होणार आहे. पण जाता जाता एकदा नजर टाकू, म्हणजे बसताना लिहिताना काय अडचण येणार नाही. हा जागर म्हणजे काय आहे? रिव्हिजन आहे. आषाढीचा जागर म्हणजे काय आहे? आता चाललोय मी घरी, परत मला कार्तिकाला यायचंय, मग हे रिव्हिजन आहे. कार्तिकेचा जागर म्हणजे काय आहे? आता मला पाय रस्त्याला लागायचं, एक दिवसानं पौर्णिमेला मी चालत निघणार आहे. हे सगळे प्रकरण मला रस्त्यावर गाठ पडणार आहे. वासुदेव गाठ पडणार आहे, त्या गवळणी गाठ पडणार आहेत, पहाटेचा काकडा ती शुद्ध बुद्धी आपल्याला जाग करायला येणार आहे. उठा जागे वारे आता, शरण रिघा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, सुखवा व्यथा जन्माची का जन्माच्या. शब्द आमच्या संतांचे वेलांटी कान्याला भरपूर फरक आहे, लक्षात ठेवा. आणि आपला फड रोजचा आरतीतलंच सांगतो, ज्ञानोबारायांची आरती आपल्यात प्रमाण आहे पायी टकची ठेले. आणि सगळे काय म्हणतात? चरणी मस्तक. आपले येडे सुद्धा चरणी मस्तक ठेवले म्हणतात. अरे तुझ्या हातात आरती आहे, तू ओवाळतोय, त्या आरती ठेवून कधी गेला रे चरणी मस्तक ठेवायला?
पायी टकची ठेवले. आरती करता करता कधी माझं मन बुद्धी चित्त एकरूप झालं आणि टक लागलं त्या पायांचं, माझी मलाच कळलं नाही, म्हणून पायी टकची ठेवले. चरणी मस्तक ठेवले नाही, लक्षात ठेव. कित्येक असे अपभ्रंश आहेत जे आपण अजून सांभाळून ठेवलेले आहेत, आपलं सोडलं नाहीत. लोक काय पण म्हणू.
घालीन लोटांगण,
कित्येक अभंग आहेत की जे अशुद्ध आहेत. हा हा घालीन लोटांगणला गोल फिरते.
घालीन लोटांगण गोल फिरते. अप्पा.
डोळे बंद असून दिसते, पण या येड्यांना डोळे असून दिसत नाही. आपला काय करायचंय सांगा.